आज आपण मसुरीच्या डाळीची भाजी बनवणार आहोत, तर त्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. इथे मी मसूरची डाळ घेतलेली आहे, ती निवडून स्वच्छ धुवून पाण्यामध्ये भिजत ठेवलेली आहे. त्यासाठी लागेल आपल्याला एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे, एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे आणि सुकं खोबरं, लसूण, आलं, थोडीशी कोथिंबीर याचं आपण एक वाटण बनवणार आहोत. आणि आपल्याला लागेल चवीपुरतं मीठ, आवश्यकतेनुसार तेल, मोहरी, जिरे, कढीपत्ता आणि मसाल्यांमध्ये आपल्याला लागेल लाल तिखट एक चमचा घेतलेला आहे, दोन चमचे घरगुती काळा मसाला, धणे पावडर, हिंग घेतलेला आहे आणि अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. हे एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. इकडे गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये आता आपण तेल घालून घ्यायचं आहे. आपलं तेल हलकंसं गरम झालं की त्यामध्ये आपण मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी, थोडेसे जिरे, कढीपत्ता, कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा एक मिनिटभर आपण छान असा फ्राय करून घेऊया तेलावरती. आणि आता त्यामध्येच आपल्याला हा टोमॅटो आहे बारीक चिरून घेतलेला तो देखील घालून घ्यायचा आहे. टोमॅटो घातल्यानंतर आपण यामध्ये थोडंसं मीठ घालून घेऊयात, म्हणजे आपला टोमॅटो छान असा मऊसर परतला जाईल. एक चमचाभर मी मीठ घातलेलं आहे. आता आपण कांदा टोमॅटो हे छान असं परतून घेऊयात. हे आपलं परतून होत आहे तोपर्यंत आपण याचं एक वाटण बनवून घेऊयात. हे पहा, आता आपला टोमॅटो देखील छान असा परतून झालेला आहे. आपण त्यामध्ये हे आलं लसूण व सुकं खोबरं याचं वाटण घालून घेऊयात आणि ते मिक्स करूयात. हे व्यवस्थित मिक्स झालं ना की त्यामध्ये आपण हे मसाले आहेत ते घालून घ्यायचे आहेत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. आणि हे मसाले देखील आपण छान असे यावरती तेलावरती परतून घेऊयात. आपले मसाले जळू नयेत म्हणून आपण त्यामध्ये अगदी साधारणतः पाववाटी पाणी घेतलेलं आहे, आपण थोडंसं पाणी घालून घेऊयात, म्हणजे आपले मसाले जळणार देखील नाहीत आणि व्यवस्थित परतले जातील. आता हे छान आपण परतून घेऊयात. जर तुम्हाला भाजी पातळ हवी असेल तर तुम्ही पातळ देखील करू शकता किंवा सरबरीत हवी असेल तर तशी देखील करू शकता. आता आपण हे वाटण एक दोन ते तीन मिनिट छान असे फ्राय करून घेऊयात. हे पहा, आपले वाटण छान असे परतून झालेले आहे. आता आपण त्यामध्ये ही भिजवलेली डाळ आहे ती घालून घ्यायची आहे.
घरामध्ये कधी भाजीला वगैरे काय नसेल अशा वेळेस आपण वेगवेगळ्या डाळींचे प्रकार बनवतच असतो. त्यातीलच मी मसूर डाळी मसूर डाळीचं भाजी दाखवत आहे आज. पाणी आपण आवश्यकतेनुसार घालून घेऊयात. मसूर डाळ भिजायला फार वेळ लागत नाही, त्यामुळं पाणी पण जास्त लागत नाही. लगेच भिजती डाळ आणि शिजायला पण लगेच शिजते ती डाळ, जास्त वेळ लागत नाही. आता हे पाणी मी घालून घेतलेलं आहे. आपल्याला जर रस्सा भाजी करायची असेल तर तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता आणखीन, पण मी थोडंसं पाणी घातलेलं आहे, जरा रस सरबरीत भाजी बनवायची आहे त्यासाठी. हे पहा, आपली भाजी छान अशी बनवून तयार झालेली आहे. मी गॅस बंद करते. मैत्रिणींनो, रेसिपी ही आपली नेहमीप्रमाणे साधी, सोपी आणि अगदी चविष्ट अशी आहे. आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती आणखी नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकनही प्रेस करा. धन्यवाद.